साहेब, काय बघायलाय?
काय नाही रे, आले रंकाळ्या. रंकाळा महोत्सव आम्ही करत होतो 2002-5ला. ही सगळे मी त्यावेळा बोर्ड आम्ही केलते. ही आमची पार्टी गेलेली त्यावेळा सुंदर पतपत उद्यान केलते. बघितली पार्टीची अवस्था, म्हणून मी बोंब सांगतोय, पुतळं बितळं नको, नावं बिवं नको बाबा. हा हाय तोपर्यंत मागणं कोण त्याच्या विचारत नाही. पाहिजे ती घाण बिन आणून टाकतात काय बिल. आता बघितलं ना वही काय परिस्थिती आहे ही. आणि सगळ्यात तुला सांगतो, मेंटेनन्सकडनं महापालिका घायला आलेल्या आहे. ज्यावेळा एखादा प्रोजेक्ट महापालिका करते त्यावेळा मेंटेनन्सचा पहिला विचार करून मग प्रोजेक्टमध्ये हात घालायला पाहिजे. नाही तर उगाच वायफळ मिळतात पैसे म्हणून, टक्केवारी मिळते म्हणून काय पण करण्यात काय अर्थ नाही ना. आज आता ही बलं बिलं लावल्यात की नाही, लाईट बिल, याचा मेंटेनन्स पण बघायला पाहिजे का नको सांग. आज KMT पण काय आलं आता वर्कशॉपला, आता ही माणसं नाहीत, माणसं नाहीत, माणसं भरायची झाली, ही तर खाजगीकरण करायचं यांच्या डोक्यात चालू आहे. आता त्या वर्कशॉपला तुला सांगतो, माझ्या वेळा 40 डंपर होती, हां, 8-9 JCB होती, 13 रोलर होती, अनेक टँकर 10-12 होती. आज काय परिस्थिती आहे, एक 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 आहे. तेवढी जर यंत्रणा असती, तेवढी माणसं कामाला लागली असती, तेवढ्या लोकांचा रोजगार मिळाला असता. आता आज तो इथला लक्ष्मी ह्याच्या बसला, टॉकीज बसला, पार्किंगचा खाजगीकरण करायला लागल्यात. का खाजगीकरण करायचं? हां, आज तुम्हाला सांगतो, माणसं आपली आली, महापालिकेनं राबविलं तर काय चालत नाहीत. माणसं नाही, माणसं नाहीत, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घ्यायची माणसं. ॲडव्हान्स कॅमेरा बिमेरा आला, CC camera आला, तेवढा उत्पन्न वाढलं, तेवढी लोकं राबतील, तेवढे नगरसेवकांची काय गल्ली भागातली माणसं 5-10 5-10 लागतील तर त्यात. हां, मी म्हणतो की ह्याच्यावर कॉन्ट्रॅक्ट बेसवर घ्यायचं, राहून ते तिकडं. खाजगीकरणाला देऊन मग सगळंच खाजगीकरण करायला महापालिका पण खाजगीकरण करायला जावं ना, तर मग कशाला ह्याच नाही तर पैसे भागवायचं. हां, आणि मेंटेनन्स नाही काय नाही कुठलीही गोष्ट. आता हॉकी ग्राउंडला पण मी बोंबलतो त्यासाठी, माप चांगला झाला ग्राउंड, पण वर्षाला 15 लाख मेंटेनन्स करताय, त्यासाठी ते गाळं करून द्या. मी लागलेलो म्हणून का मेंटेन. आता प्रत्येक बागेत तुला सांगतो 10-12 10-12 केबिन केले असते तर 5-5 हजार 10-10 हजार किती झालं, महिन्याला 2 लाख आलं, वर्षाचं 24, त्यातनं मेंटेनन्स होत नाही. असं महापालिकेने ज्यावेळेला एखादा प्रोजेक्ट करतो तो मेंटेनन्सचा पण विचार. आता रंकाळा बोंबला किती बाहेरच्या गाड्या बिड्या आहेत, कोण पाहिजे ते पैसे मिळवायला आले, तेच महापालिकेने हक्काने गाळं करून तिथे बसवलं आणि त्यातनं मेंटेनन्स झाला तर चालत नाही काय तुम्हाला सांग. हां, महापालिकेच्या दुसऱ्याने केबिन बसवलेलं चालतात, पण महापालिकेच्या हिनी बसवलेलं चालून उत्पन्न केलेलं चालत नाही. यांना इच्छाच नाही, मार्ग नाही, नुसता पगार खायचा, वेतन 8वा वेतन 7वा वेतन पाहिजे म्हणायचं. आता तुला सांगतो ना, आजच बोंबावलं मी की ड्रेसवर किट घालताना नसणे लाज वाटते, कार्ड घालताना लाज वाटते. महापालिकेचा 8वा वेतन पाहिजे, पगार पाहिजे, सगळ्या सुविधा पाहिजेत, पण ते कार्ड आणि ते आपला ड्रेस घालायला कधी लाजायला आल्या. तरी आज ऐक त्यांना आदेश दिल्यात वाटतं, काय बरं वाटते ना, ज्याचं खाते त्याचं. त्यासाठी मी बोललो. आज रंकाळा आम्ही किती रंकाळा महोत्सव बित्सव इथं काय काय करत होतो. आज वाईट वाटले बोर्ड बीड बघितले, आज वाईट परिस्थिती. हां, म्हणून काय करून उपयोग नाही. रात गई बात गई अशी कामं असती तर काय नाही, हेच फॉरेनला असतं तर ऐतिहासिक ठेवलं असतं, नाव काढलं. शाहू महाराजांनी काय काय केलं ते सगळं घालवली आणि नुसती नावं घ्यायची आणि बोंबलाय झालं. हे बोलते विजय सरदार, भ्याचं काय त्यात कर नाही. राबलो इथं स्वतः बुट्ट्या टाकल्या नगरसेवक स्टँडिंग चेअरमन असताना या पतपत उद्यानला. त्यावेळचे ऐकते आणि त्यावेळेस नगरसेवकाने माहिती काय काय धंदे केले ते बघितले, वाईट वाटले. चला जावा म्हणतो आलतो सर.